सस्नेह निमंत्रण. रुग्णांच्या सेवेसाठी अत्याधुनिक सुविधांसह सिंधुकेअर हॉस्पिटल kudal आपल्या सेवेत रुजू होत आहे. या हॉस्पिटलचा भव्य शुभारंभ सोहळा शनिवार दिनांक तीस मार्च दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच ते रात्री नऊ वाजेपर्यंत. सिंधुकेअर हॉस्पिटलमध्ये उपलब्ध सुविधा: लॅमिनार ओटी, ऑर्थोपेडिक्स, बालरोग, स्त्रीरोग, I C U, dialysis, pathology, physiotherapy. आमचा पत्ता: सिंधुकेअर हॉस्पिटल, रिलायन्स पेट्रोल पंपाजवळ, मुंबई गोवा हायवे, kudal. आपले स्नेहांकित doctor Makarand Shyamsundar Parulekar, consulting orthopaedic surgeon आणि डॉक्टर सौ गौरी मकरंद परुळेकर, स्त्रीरोगतज्ञ, सोनोलॉजिस्ट.